फूड जे आहे ते आपली बेसिक नीड आहे आणि आज जर आपण पाहिलं तर संपूर्ण जगामध्ये जगाचा पोशिंदा कोण आहे तर शेतकरीच आहे आणि शेतीला फार चांगले दिवस येणार आहेत, येतील. आज मार्केटमध्ये मागणी कशाला आहे, त्या मागणीप्रमाणे आपण जर सप्लाय करायचा प्रयत्न केला तर आपली शेती सक्सेस राहील.
छोट्या गावांमध्ये दरवर्षी दोन नवीन कृषी सेवा केंद्र उघडतात आणि दर दहा मागे एखादं कृषी सेवा केंद्र बंद पडतं आणि त्याचं कारण असं की त्याची उधारीच एवढी झालेली असते की त्याला ते व्यवसाय बंद करायला लागतो. तर ह्या लोकांना तुम्ही काय सांगाल?
कृषी सेवा केंद्रांनी सुद्धा शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायला पाहिजे की तुम्ही कुठलं पीक घेतायत. जर तुम्ही उधारीने त्यांना माल देत असाल तर तुमची जबाबदारी आहे की शेतकरी कुठलं पीक घेतोय, त्याचं पीक चांगलं येतंय का, त्याला मार्केट भाव आज काय असणार आहे. आपल्याकडं चप्पल, बूट, त्यानंतर बाकीच्या ज्या अननेसेसरी गोष्टी ह्या ए सी शोरूममध्ये विकल्या जातात.
ए सी स्टोअरमध्ये विकल्या जातात.
आज भाजीपाला कुठं विकला जातो? लोक अक्षरशः जिथं लोक लघवी करतात किंवा जनावरांचं विष्ठा जिथं पडलेली ती भाजीपाला विकला जातो. गटारीच्या साईडला बसून लोक भाजीपाला विकतात, रस्त्यावर भाजीपाला विकतात.
कस्टमर माझ्या मनात दोन प्रश्न आहेत की आपण म्हणतो फ्लॉवर, जसं तुम्ही सांगितलं चार पदार्थ की टोमॅटो, वांगी, पालक आणि फ्लॉवर हे खाऊ नये, याच्यावर जास्त क्षार टिकून राहतात खूप दिवस, कीटकनाशकं टिकून राहतात किंवा ते अंश उतरतात.
पालक, फ्लॉवर, हां, कीटकनाशकं मारली जातात, ते मारली जातात आणि ते जास्त मारल्यामुळे आपल्या खाण्यात ते आलं तर त्याची अवशेष
पण मग असं जे लोक जिम करत असतील किंवा जे हेल्थ कॉन्शियस आहेत, डाएट फिटनेस, तर खूप वेळा असं सांगितलं जातं की ब्रोकोली खा, ब्रोकोली खा. आता तुम्ही बघितलं तर आजूबाजूला आपले शेतकरी पण फ्लॉवर सोडून आता ब्रोकोलीवर गेले.
हम्म हम्म ब्रोकोली करायला लागले. हां,
पण मग जर फ्लॉवर ती हानिकारक आहे किंवा ती जर ते रेसिड्यू ठेवते खूप दिवस त्याच्यात राहतात शिल्लक, तर ब्रोकोलीत राहत नाहीत का मग?
नाही, असं नाही आहे. आता कसं आहे की अवशेष राहणं हे तुम्हाला लॅबमध्ये टेस्ट केल्याशिवाय कळत नाही. मग याच्यासाठी जे पी एच आय आणि एम आर एल आहे, शेतकऱ्यांनी जर ते पी एच आय आणि एम आर एल पाहून जर औषधं मारलेले असतील तर त्याचे अवशेष शिल्लक राहत नाही.
पण ग्राहक म्हणून मी फ्लॉवरच्या ऐवजी ब्रोकोली घ्यावी का?
नाही, निश्चितच घ्यावी, पण त्याचा स्रोत स्रोत आपण तपासला पाहिजे की ते जर सेंद्रिय असेल किंवा अवशेषमुक्त असेल तर ते निश्चित घ्यावं. आणि आज तो ट्रेंड आहे आता, त्याच्यामुळे आपण म्हणजे खा जरी आपण ज्याला आपण म्हणतो की हेल्दी आपलं खाणं जरी असलं तरी त्याचा स्रोत know your farm know your farmers असं पूर्वी म्हणायचे. हे सर्टिफिकेशन नावाचा एक प्रकार आहे याच्यासाठी. म्हणजे तुम्हाला कुठलं सेंद्रिय पदार्थ खावं तर ज्याला सेंद्रिय प्रमाणीकरण मिळालेलं आहे, सर्टिफिकेट आहे.
पण ते आता बँक आपल्याला केवायसी करते, नो your document किंवा नो your certificate.
<laughs>
तसंच भाजीवाल्याला आपण काय विचारणार किंवा भाजी घेताना त्याला?
नाही, आता तालुक्यांच्या ठिकाणी किंवा जिल्ह्यांच्या ठिकाणी हे असे शॉप आता ओपन झालेले आहेत. आता तुम्ही जर ॲमेझॉनवर गेलात, किंवा तुम्ही आता बिग बास्केट असेल किंवा धोरबजी असेल किंवा ॲमेझॉन आहे, स्विगी आहे, किसान कनेक्ट आहे, तर ह्या लोकांनी आता हे सुरू केलेलं आहे. बऱ्याचशा ज्या मेट्रोपॉलिटियन सिटी आहेत इथं आता यांची प्रॉडक्ट्स मिळतात, रेसिड्यू फ्री, ऑर्गॅनिक, त्याचे टेस्टिंग सर्टिफिकेट वगैरे, त्याच्यावर बारकोड असतो, त्या बारकोडवर आपण जर क्यू आर कोडवर जर आपण स्कॅन केलं तर कुठल्या शेतकऱ्याकडून आलेलं आहे, त्याचं नाव, पत्ता.
हां, बारकोड बारकोडवर ना सर मी एक बातमी वाचली ती मला आठवते की आपल्या भारतातल्या एका क्रिकेट स्टारने एका मॅचमध्ये एक टी शर्ट घातलेला होता आणि नंतर त्याची अशी बातमी आली की त्या टी शर्टची किंमत पंच्याहत्तर लाख रुपये होती आणि ती पंच्याहत्तर लाख रुपये याच्यासाठी होती की त्या टी शर्ट ती जी कंपनी ते टी शर्ट बनवते त्याच्यावर एक बारकोड असतो आणि त्या बारकोडवर तो शर्ट कुठल्या धाग्यापासून बनवलेला आहे, त्या कापसाला झाड बन उगवल्यापासून कुठली कुठली खतं वापरलीत काय, त्याचं सगळं डिटेल त्या बारकोडवर येतं आणि म्हणून त्या शर्टची किंमत अशी. मग मला असा प्रश्न पडला की असं जर कापूस किंवा असं जर पीक मी घेणार असेल तर मी दवाखाना बंद करून शेती करतो ना. जर इतकी ती व्यावसायिक यशस्वी होणार असेल, पंच्याहत्तर हजार रुपयाला टी शर्ट विकत असेल तर कापसाला नक्कीच चांगला भाव असेल.
<laughs> हे तुम्ही तुम्ही आता जर कधी सह्याद्री फार्म्सला गेला तर सह्याद्री फार्मने सुद्धा केलेलं आहे. जो कॉटन त्यांचा ऑर्गॅनिक सर्टिफाईड होतो किंवा ज्या तुम्ही तिथं आता अगदी तीनशे चारशे पाचशे रुपयाला ते शर्ट टी शर्ट मिळतात. तुम्ही जर तो बारकोड केला क्लिक, म्हणजे सह्याद्रीचं तुम्ही कुठ कुठलंही उत्पादन घ्या, अगदी फळं जरी घेतले तर त्या बारकोडवर तुम्ही क्लिक केलं तर कुठल्या शेतकऱ्याकडून आलेलं आहे, त्याचा अल्टिट्यूड म्हणजे जे जी पी एस नंबर येतो, त्यांनी काय काय वापरलेलं आहे, त्याच्या सगळी माहिती त्या याच्या. आणि आता वेगवेगळ्या ज्या कंपन्या आहेत त्या सगळ्याच कंपन्या आता हे करायला लागलेल्या आहेत. म्हणजे ज्यांचे मोठ त्याच्यात मग वेगवेगळ्या प्रकारचे सर्टिफिकेशन आहे, गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस असेल किंवा गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस असेल, ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन त्याच्यामध्ये आहे किंवा फेअर ट्रेड नावाचं सर्टिफिकेशन त्याच्यामध्ये आहेत. या सगळ्याच गोष्टी आता शेतीमध्ये येत आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्याचं मार्केटिंग होत आहे. सेंद्रिय पदार्थ, अवशेषमुक्त निश्चितच येतील.
तसं केलं तर शेतीला खूप चांगले दिवस.
आणि तुम्ही पहा की शेवटी हे पहा, अन्न, वस्त्र आणि निवारा या तिन्ही गोष्टींमध्ये म्हणजे शेती म्हणजे तुम्ही पाहता कोरोनामध्ये आपण पाहिलं की आपण दोन दिवस मोबाईल पाहिला नाही म्हणून आपल्याला काही फरक पडत नाही, किंवा आपण चार दिवस टी व्ही पाहिला नाही किंवा दोन दिवस आपण कम्प्युटर उचकलं नाही तर काहीच होत नाही. पण जर दोन दिवस आपण एक दिवस जरी जेवलो नाही तर आपलंही शुगर लो होऊन बी पी लो होण्याचे चान्सेस आहे, जगन मारण्याचा प्रश्न आहे. म्हणून फूड जे आहे ते आपली बेसिक नीड आहे. आणि म्हणजे नवल नाही की काही दिवसांनी कांदा, कोश कोथिंबीर, वांग, टोमॅटो हे शंभर रुपये किलोच्या पर्यंत, कारण तुम्ही पाहता खाणारी तोंड वाढतायत, शेती कमी कमी होत चाललेली आहे. आणि आज जर आपण पाहिलं तर संपूर्ण जगामध्ये की जगाचा पोशिंदा कोण आहे तर शेतकरीच आहे. आणि शेतीला फार चांगले दिवस येणार आहेत, येतील. आता संक्रमणाचा काळ आहे, कारण कसं आहे शेवटी शेती क्षेत्र म्हटलं की आता आपल्याला आसमानी संकट आहेत, म्हणजे आपल्याकडची भौगोलिक परिस्थिती आहे, आत मध्येच पाऊस पडतो, मध्येच जास्त मोठ्या प्रमाणात वारा वाहतो, मध्येच अतिशय मोठ्या प्रमाणात शुष्कता येते, प जास्त थंडी पडते.
हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला थोडं समरूप व्हावं लागेल. यासाठी आपल्याला I am D सारख्या संस्था यांची मदत घ्यावी लागेल. आपल्याला वेदर रिपोर्टनुसार आपल्याला शेती करावी लागेल. आणि दुसरं काय की आज मार्केटमध्ये मागणी कशाला आहे, त्या मागणीप्रमाणे आपण जर सप्लाय करायचा प्रयत्न केला तर आपली शेती सक्सेस राहील. परंतु शेतीला फार चांगले दिवस येणार आहेत. शेती कारण तुम्हाला शेती बंद करताच येणार नाही.
हं.
आणि शेती कारण तुकड म्हणजे तुम्ही पाहा ना, शेती कमी कमी होत चालली आहे. आज शहरीकरण मोठ्या प्रमाणात वाढतंय आणि तुम्हाला म्हणजे सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि संध्याकाळी जेवण हे लागतंच.
हं.
आता आपण म्हणतो की आपल्याकडं लोकसंख्या आता आपण जगात एक नंबर आहे, एकशे चाळीस कोटी लोकांना आपल्याला फीड करायचं आहे. त्यासाठी आपण आता इम्पोर्ट पण करतो, बऱ्याचशा गोष्टी आपण इम्पोर्ट करतो. पण आपण इम्पोर्ट करण्याऐवजी जर आपणच इथं जास्त मोठ्या प्रमाणात प्राधान्य दिलं तर याच्यामध्ये आता फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, गटशेती आहे, त्यानंतर आता वेगवेगळ्या कंपन्या टाईप करतात शेतकऱ्यांबरोबर, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतायत, व्हॅल्यू ॲडिशन करतायत वेगवेगळ्या प्रॉडक्टवर, आणि हे आता वाढत सुरू झालं आहे.
कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग होतं.
मी सह्याद्री फार्मचं नाव मुद्दामून याच्यासाठी घेतोय की त्यांनी फार मोठ्या प्रमाणात एक दिशादर्शक पाऊल उचललं आहे.
हं. आदर्श उदाहरण उभं केलं.
हा, आज कितीतरी शेतकऱ्यांना एकत्र आणून एक हजार कोटीचा टर्नओव्हर आहे. हे शेतकऱ्यांनी निर्माण केलेली कंपनी आणि अशा कितीतरी कंपन्या आता निर्माण होत आहेत. त्याच्यामुळे आणि आता मी सांगितल्याप्रमाणे स्विगी असेल, ॲमेझॉन असेल, किसान कनेक्ट असेल, बिग बाजार असेल, तर या सगळ्या कंपन्या शेतकऱ्यांचा माल घेऊन सगळीकडे विकत आहेत. तो सुद्धा एक चांगला आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी गट केला, आज त्या गटाने जर अवशेषमुक्त किंवा सेंद्रिय शेती केली तर त्याला इतर पिकापेक्षा दोन भाव पैसे जास्त मिळणार आहे आणि ते दोन पैसे जास्त मिळाल्यामुळे त्याचा निश्चितच आर्थिक त्याला फायदा त्या ठिकाणी होणार आहे. असे कितीतरी गट आता तयार होत आहेत, पश्चिम महाराष्ट्रात तयार होत आहेत, विदर्भात तयार होत आहेत, मराठ मराठवाड्यात तयार होत आहेत आणि वेगवेगळ्या पिकांवर काम केलेलं करतायत.
खूप वेगवेगळे अभिनव प्रयोग आता शेतीत होत आहेत किंवा तुम्ही जसं सांगताय. पण तरी आपण काय म्हणतो ना, प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. तसा एक म्हणजे आता आपण शेवटाकडे येतोय तर दोन प्रश्न मला तुम्हाला विचारायचे आहेत. एक की खूप साऱ्या गावांमध्ये तुम्ही पण बघितलं असेल की आजूबाजूला छोट्या गावांमध्ये दरवर्षी दोन नवीन कृषी सेवा केंद्र उघडतात आणि दर दहा मागे एखादं कृषी सेवा केंद्र बंद पडतं आणि त्याचं कारण असं की त्याची उधारी एवढी झालेली असते की त्याला ते व्यवसाय बंद करायला लागतो आणि उधारी एवढी होती की ज्या शेतकरी त्याच्याकडनं घेतात त्यांची शेती तोट्यात गेली किंवा त्यांना पिकातून उत्पन्न नाही आलं तर ते त्यांना ती उधारी देणं शक्य होत नाही आणि त्याच्यामुळे याचा पण व्यवसाय बुडतो. तर ह्या लोकांना तुम्ही काय सांगाल की त्याचा व्यवसाय बुडू नये किंवा त्याचा व्यवसाय फायद्यात राहण्यासाठी त्याचा ग्राहक शेतकरी हा फायद्यात राहायला पाहिजे, यासाठी कृषी सेवा केंद्र काय भूमिका निभावू शकते किंवा काय कॉन्ट्रीब्युशन करू शकते?
दुर्दैवाने तुम्ही जो प्रश्न विचारला तो फार चांगला प्रश्न विचारला. आज जर आपण एकंदरीत जर पाहिलं तर जो आपण म्हणतो ना बळीराजा, की ज्या घटकावर आज सगळं मार्केट आहे, ज्या घटकामुळे मार्केट मोठं होतं, तो घटकच मुळात उपेक्षित आहे. आणि तो घटक उपेक्षित असल्यामुळे आता शेवटी कसं हे चक्र आहे. जर शेतकऱ्यांनी कर्ज काढून किंवा शेतकऱ्यांनी उधार घेऊन एखादं पीक केलं आणि त्या पिकाला जर बाजारभाव मिळाला नाही तर त्याला पैसे मिळत नाही. त्याला पैसे मिळाले नाही तर त्याच्यावर आधारित जेवढे उद्योग आहेत, तर त्या कृषी सेवा केंद्र त्यातला एक आहे, तर तो अल्टिमेटली त्याची उधारी देऊ शकत नाही आणि हे बंद होतं.
हं.
याच्यासाठी शेत कृषी विज्ञान म्हणजे कृषी सेवा केंद्रांनी सुद्धा शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायला पाहिजे की तुम्ही कुठलं पीक घेतायत. जर तुम्ही उधारीने त्यांना माल देत असाल तर तुमची जबाबदारी आहे की शेतकरी कुठलं पीक घेतोय, त्याचं पीक चांगलं येतंय का, त्याला मार्केट भाव भाव आज काय असणार आहे, यासाठी त्यांनी ह्या सामाजिक माध्यमाचा आता काय एका क्लिकवर सगळी माहिती उपलब्ध होते. तर ह्या सगळ्या माहिती जर त्यांनी शेतकऱ्याला दि दिल्या, सपोज एखादा शेतकरी आला, सपोज तुम्ही आहात, तुम्ही माझ्याकडे आले, माझं कृषी सेवा केंद्र आहे आणि तुम्ही जर मला म्हटले की नाही आता मला अशी अशी औषधं पाहिजे, आपण खातं करू असं तसं, पण मी तुम्हाला विचारायला पाहिजे की मग तुम्ही कुठलं पीक लावतायत, आपली माती त्याला योग्य आहे का, तुम्ही कुठलं पीक लावतायत, त्याचा बाजारभाव काय, ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला मी सल्ला दिला पाहिजे. एक कन्सल्टन्सी थोडक्यात आपण करायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आता हे कसं आहे, शेवटी किती नाही म्हटलं तरी शेतकरी आणि कृषी सेवा केंद्र हे जवळचं नातं आहे, पण हे हे सगळं नातं जपताना याच्यामध्ये शाश्वतता जी आपण म्हणतो ती शाश्वतता टिकली पाहिजे, व्हायबिलिटी झाली पाहिजे. म्हणजे द आज तुम्ही माझ्याकडून जर पन्नास हजार रुपयाचा माल घेतला तर पुढच्या वर्षी तो घेतला पाहिजे.
हं.
याच्यासाठी तुम्हाला हां पन्नास हजारचे लाख भर रुपये, दीड लाख, दोन लाख तुमचे झाले पाहिजे.
तुम्ही फायद्यात असले पाहिजे.
तर यासाठी कृषी सेवा केंद्रांनी सुद्धा मदत केली पाहिजे की तो शेतकरी नेमके कुठल्या मातीमध्ये पीक घेतोय. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे कृषी सेवा केंद्रांनी अगदी माती परीक्षण, पाणी परीक्षण, कुठलं पीक घेतायत, त्या पिकाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन, कीड रोग तण व्यवस्थापन याच्याविषयी जर शास्त्रीय माहिती एकत्रित करून त्या शेतकऱ्याला पुरवली तर त्याचा निश्चित फायदा होईल.
सर, मग आपण आता समारोपाला येताना तीन अ, लोकांना आपण हे करूया की ग्राहक म्हणून शेतीचे उत्पन्न किंवा भाजीपाला घेताना मी काय केलं पाहिजे, कृषी सेवा केंद्र चालवणाऱ्या लोकांनी काय केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे. तर ग्राहक म्हणून जेव्हा पण आपण भाजीपाला विकत घेऊ किंवा काय करू तर तो कमीत कमी रेसिड्यू फ्री असला पाहिजे किंवा कमीत कमी सेंद्रिय अ, अवशेष त्याच्यात अ, रासायनिक अवशेष कमी असतील असं घेण्यासाठी आपण त्याच्यावर थोडासा अभ्यास केला पाहिजे की भाजी विकत घेताना ती कुठे येते, कशी येते, काय याचा विचार केला पाहिजे.
सेंद्रिय असला पाहिजे.
किंवा आता जर तुम्ही म्हणता तसे सेंद्रिय भाजी विकणारे केंद्र उभे उभे राहत असतील तर तिथून भाजीपाला घेतला पाहिजे. चार गोष्टी टाळल्या पाहिजे जर आपल्याला कॅन्सर नको असेल तर: वांगी, टोमॅटो, पालक आणि फ्लॉवर.
हां.
ग्राहकाने एक दबावगट तयार केला की आम्हाला रेसिड्यू फ्री हवं आहे किंवा आम्हाला सेंद्रिय हवं आहे, तर शेवटी शेतकऱ्याला पण जे मार्केट मागणार आहे ते देणार आहे तो. तर
आणि आज कसं ही चळवळच मुळात सुरू झाली फ्रान्समध्ये, know your farmer know your farm. म्हणजे काय आहे की तुम्ही तुमचा शेतकरी नेमकी काय करतोय शेतामध्ये हे पहा आणि मग त्याच्याकडून तुम्ही भाजीपाला घ्या. आज दिल्लीमध्ये एक लेडीज आहे, तिने काय केलं की तुम्हाला शेती जी आहे ती ती भाड्याने देते, तुम्ही तिथे या आणि तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही लावा, तुम्हाला पाहिजे ती खतं घाला, जर तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही एक्स्ट्रा पैसे आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला सेंद्रिय उत्पादन करून देतो. आणि आज सगळं सर्व स्तरातून याला मागणी वाढते आहे. आज आपल्याकडे जरी शेतकरी आला तरी आपण त्याला दहा वेळा विचारतो, भाजी मेथीची भाजी जर घेतली याच्यावर रसायनं मारलेली नाही आहेत ना, म्हणजे आपण विचारतो त्याला. आणि शेतकऱ्यांना सुद्धा सामाजिक जा जा जाणीव आहे, त्यांना सुद्धा जबाबदारीची जाणीव आहे.
हो, हो, हो.
त्यामुळे ते सुद्धा फक्त एवढंच आहे की याच्यामागे विज्ञान आहे, ते विज्ञान त्यांना माहीत नाही. जे रेड ट्रायंगलवाले कीटकनाशक आहेत ही किती विषारी आहे, त्याचा विषाक्तपणा किती आहे हे त्यांना कळत नाही. म्हणजे रेड ट्रायंगलमधलं एक मिलीग्रॅम जरी आपल्या शरीरात गेलं, एक ते पाच मिलीग्रॅम, तरी माणूस मरू शकतो, इतकं ते पॉयझनस आहे. मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण औषधं वापरले पाहिजे, हे त्याला खरं कळत नाही. मग याच्यासाठी आपण वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे कृषी सेवा केंद्रांनी जर ह्या गोष्टी लोकांपर्यंत नेल्या की अवशेषमुक्त शेती काय, सेंद्रिय शेती काय, तर त्याचा निश्चितच त्यांना फायदा होईल.
म्हणजे शेत अ, ग्राहकांनी विकत घेताना या सगळ्या गोष्टींचा थोडासा विचार करायला पाहिजे.
हां, आणि आज आजही तुम्ही पहा की बरेचसे लोक म्हणजे जे प्रामाणिकपणे सेंद्रिय शेती करतात, भले त्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही, ते डायरेक्ट रस्त्यावर गाडी व्हॅन लावून वगैरे त्यांचा माल विकतात आणि अतिशय चांगली विक्री होते. म्हणजे लक्षात येतं की अरे हा प्रामाणिक आहे. पण तो थोडा आपण त्याला म्हणतो की आपण विश्वास ठेवणं. आता जर आपला विश्वास असेल समोरच्या शेतकऱ्यावर, आणि शेतकरी तर म्हणजे आजही आपण पाहिलं तर तो खऱ्या अर्थाने जगाचा पोशिंदा आहे, बळीराजा आहे, तोही प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही जर त्याला दोन पैसे जास्त दिले ना, तो म्हणल ते करेल.
हं, हं, हं.
शेवटी कसं आहे की त्याचं आर्थिक गणित त्याच्यावर आहे.
हो, हो.
शेवटी आपण शेतकरी म्हणून तो व्यावसायिक आहे.
हं.
जसं तुम्ही इतर व्यवसायांमध्ये म्हणजे आपण आता चिप्स वगैरे हे ते सगळं खात असतो, आपण ते काय व्यवसायिकाला विचारत नाही बा तू काय टाकलं याच्यामध्ये, ते सुद्धा घातक आहेत आरोग्याच्या दृष्टिकोनातून.
हो, हो, हो.
तर शेतकरी सुद्धा, शेतकऱ्यांना जर आपण
म्हणजे ग्राहक म्हणून आपण ब्रँडेड कपडे वापरतो, ब्रँडेड शूज वापरतो, तर भाजीपाला सुद्धा ब्रँडेड वापरला तर शेतकरी सुद्धा ब्रँडेड पिकवेल आणि तो सुद्धा
हां आज आणि तुम्हाला सांगतो शासनाने सुद्धा आज जर तुम्ही पाहिलं तर आपल्याकडं चप्पल, बूट, त्यानंतर बाकीच्या ज्या अननेसेसरी गोष्टी ह्या ए सी शोरूममध्ये विकल्या जातात.
एसी स्टोअरमध्ये विकल्या जातात.
आज भाजीपाला कुठं विकला जातो? लोक अक्षरशः जिथं लोक लघवी करतात किंवा जनावरांचं विष्ठा जिथं पडलेली ती भाजी, तिथं भाजीपाला विकला जातो.
गटारीच्या साईडला बसून लोकं भाजीपाला विकतात, रस्त्यावर भाजीपाला विकतात. मग वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू, विषाणू त्याच्यावर येतात, तो भाग वेगळा आहे. म्हणजे आज ही सुद्धा बेसिक नीड आहे की आपल्याला मूलभूत सुविधा ह्या गोष्टीसाठी निर्माण झाल्या पाहिजे. भाजीपाला विक्री करण्यासाठी ग्रामपंचायतींनी, नगरपालिकांनी, महानगरपालिकांनी स्वतंत्र व्यवस्था करायला पाहिजे. तिथं प्रॉपर हायजीन कसं मेंटेन राहील हे केलं पाहिजे. आता वेगवेगळ्या ठिकाणी सुरू झाल्या आहेत ह्या गोष्टी. भाजी बाजार, आठवडे बाजार भरवले जातात, अवशेषमुक्त शेतीचे, सेंद्रिय शेतीचे आठवडे बाजार भरवले जातात. तसं आता ही चळवळ सुरू झालेली आहे आणि शेतकऱ्यांना आपण जर दोन पैसे त्याला जास्त मिळत असतील तर तो शंभर टक्के करेल. आणि पण त्यासाठी त्याला जे वैज्ञानिक नॉलेज आहे ते कृषी विद्यापीठ, महाविद्यालय, कृषी सेवा केंद्र, कृषी विज्ञान केंद्र यांच्याकडून मिळणं अतिशय गरजेचं आहे.
म्हणजे एका वाक्यात सांगायचं तर ग्राहक म्हणून आपण सुद्धा सेंद्रिय शेतीच्या पिकांचा आग्रह धरला पाहिजे.
धरला पाहिजे,
कृषी सेवा केंद्र जे असतील त्यांना पण त्यांचा व्यवसाय निरंतर टिकवायचा असेल तर शेतकऱ्यांना शास्त्रशुद्ध मार्गदर्शन देणं आणि त्याला हे सांगणं की तू माती परीक्षण करून ठरव कुठलं पीक घ्यायचं, नुसती खतं वापरण्यापेक्षा कुठलं खत वापरायचं, कुठे सेंद्रिय वापरायची, याचं मार्गदर्शन कृषी सेवा केंद्रांनी केलं तर त्यांचे ग्राहक जे काही शेतकरी आहेत ते यशस्वी होतील आणि ते फायद्यात राहिले तर यांचा व्यवसाय फायद्यात येईल.
गरजेचं आहे. हो, हां,
आणि शेतकरी म्हणून शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे तर मार्केटमध्ये कशाला जास्त भाव मिळतो या हे पीक घेण्यापेक्षा माती परीक्षण केलं पाहिजे, किंवा तेही पीक घ्यायचं असेल तर माती परीक्षण करून, पॉली हाऊस करून, तसं वातावरण करून ते पीक कसं घेता येईल आणि आपला व्यवसाय, शेती व्यवसाय कसा फायद्यात आणता येईल याच्यासाठी काम केलं पाहिजे.
नक्कीच, नक्कीच. हं. करता येईल. हां,
आणि याच्यासाठी प्रशांत नाईकवाडी सर असतील, वेगवेगळे शेतीतज्ञ असतील, कृषी विद्यापीठ असतील आणि सर्वात रूट लेवलला काम करणारे कृषी सेवा केंद्र असतील, या सगळ्यांची मदत शेतकऱ्यांनी घेतली तर खूप चांगला शेती व्यवसाय होऊ शकतो आणि आपल्या सगळ्या जनतेला, ग्राहकांना सुद्धा सेंद्रिय पिकं, सेंद्रिय भाजीपाला मिळू शकतो, जेणेकरून कॅन्सरसारखा जो काही सगळ्यात मोठा आजार किंवा सगळ्यात मोठी आजची समस्या आहे ती आपण टाळू शकतो. आणि मला वाटतं ह्या व्हिडिओतनं दोन कृषी सेवा केंद्रांनी जरी असं ठरवलं की आपण आपल्या शेतकऱ्यांना फ्रीमध्ये माती परीक्षण देऊ आणि दहा शेतकऱ्यांनी ठरवलं की आपण माती परीक्षण करून पिकं निवडूया आणि शंभर ग्राहकांनी ठरवलं की मी माझ्या शेतकऱ्याला दोन रुपये जास्त देईल जर मला सेंद्रिय शेतीतली फळं मिळत असतील, भाजीपाला मिळत असेल, तरी आजच्या व्हिडिओचं मला वाटतं हे यश म्हणावं लागेल.
नक्कीच
असे खूप सारे व्हिडिओज पॉडकास्टमधनं जर सगळ्यांपर्यंत जनजागृती गेली तर मला वाटतं नवीन कॅन्सर हॉस्पिटल करण्यापेक्षा आपण नवीन सेंद्रिय भाजीपाला विक्री केंद्र सुरू करू आणि त्याच्यातून सगळ्यांनाच फायदा होईल.
फायदा होईल, नक्कीच फायदा होईल.
धन्यवाद सर, तुम्ही इतका वेळ दिला आणि तुमच्यासारखा वीस वर्ष तुम्ही या क्षेत्रात आहात, एवढा रिसर्च केला आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटपर्यंत लोक तुमचा सल्ला घेतात आणि तुम्ही आज इतका वेळ देऊन आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी, शेतकरी असतील, ग्राहक असतील किंवा कृषी सेवा केंद्र असतील, सगळ्यांना त्रिस्तरीय याचं सोल्युशन तुम्ही दिलं आहे, याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन इथं आलात आणि सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आम्हाला वेळ उपलब्ध करून दिली, त्याबद्दल हा व्हिडिओ तयार करणारे जे काही सोलसॉफ्ट इन्फोटेक कंपनी असेल किंवा शेतकरी कृषी सॉफ्टवेअर असेल, यांनी सुद्धा एक पुढाकार घेऊन व्यवसाय किंवा फक्त व्यावसायिक ॲक्टिव्हिटीज सोडून एक सामाजिक कृती म्हणून, जसं आपण सी एस आर ॲक्टिव्हिटी असते तशी एक ॲक्टिव्हिटी करण्याचं सुरुवात केली. आणि त्याची सुरुवात कोणापासून करायची तर आपल्याच गावातले शेतीतज्ञ म्हणून तुम्हाला इन्व्हाइट केलं आणि ह्या व्हिडिओतलं पहिला व्हिडिओ तुम्ही दिलात, त्याबद्दल सोलसॉफ्ट इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड असेल आणि शेतकरी कृषी सॉफ्टवेअर असेल या यांच्या वतीने सुद्धा तुमचे आभार मानतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.